आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशातलं कापसाचं उत्पादन हे कमी झालेलं आहे. जवळपास तीनशे अकरा लाख गाठी कापसाचं उत्पादन झालं होतं. देशात कापसाचा वापर देखील चांगला आहे, म्हणजे तीनशे चौदा लाख गाठींच्या दरम्यान कापसाचा वापर होतोय. गेल्या हंगामातला कापसाचं शिल्लक प्रमाण जे आहे ते देखील कमी होतं. परंतु कापूस बाजाराचं चित्र बदलतंय ते आयातीमुळं, कारण आयात मोठ्या प्रमाणात वाढते. आयातवाढीचं प्रामुख्यानं कारण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत आणि देशामध्ये कापसाचे भाव अधिक आहेत. आता आयात पडतळ पडत असल्यामुळं आयातदार मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करतायत. गेल्या वर्षी कापसाची आयात झाली होती जवळपास पंधरा लाख गाठींच्या दरम्यान, म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये आयात झाली होती. संपूर्ण हंगामामध्ये पंधरा लाख गाठीच कापूस देशामध्ये आला होता. परंतु यंदाची परिस्थिती अशी आहे की यंदा गेल्या वर्षीपेक्षा अडीच पटीनं कापसाची आयात वाढणार आहे, असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी ए आयनं व्यक्त केला आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं आपला ऑगस्ट महिन्याचा अहवाल नुकताच प्रसिद्ध केला. यामध्ये सी ए आयनं असं स्पष्ट केलंय की देशातली कापूस आयात ही गेल्या वर्षीपेक्षा अडीच पटीनं वाढणार आहे. जवळपास एकोणचाळीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस यंदा विदेशातून देशात येईल, म्हणजेच आयात होणार आहे. त्यापैकी जुलैच्या शेवटपर्यंत म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत तब्बल तेहतीस लाख गाठी कापूस देशामध्ये आयात झाला. आणखी पुढच्या दोन महिन्यांमध्ये म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांमध्ये आणखी सहा लाख गाठी कापूस आयात होऊ शकतो, म्हणजे एकूण आयात होईल एकोणचाळीस लाख गाठी आणि गेल्या वर्षीची आयात होती पंधरा लाख गाठी.